ओय मित्रांनो, अ, काल अ, काल भावाने तुम्हाला सांगतो माझ्या व्हिडिओ टाकला पांडुरंग वाघमारेने आणि त्या टायटलला नाव काय दिलं माहिती आहे का? <laughs> तुम्ही बघितलं असं नाचणं मस्तपैकी बांगड्या भरतो बांगड्या, बांगड्या भरतो बांगड्या, सोम्या बांगड्या. अरे काय तू नाव टाकतोय बांगड्या? मित्र आज तुला बांगड्या पण घालून दाखवणार आहे आणि त्याच्यावर डबल बंपर धमाका म्हणून साडी पण घालून दाखवणार आहे. <laughs> आता तू म्हणशील सम असं कसं काय? <laughs> कारण मी बिनलाजा आहे, बिनलाजा, मी लाज सोडली आणि मी तीन डझन बांगड्या आणून ठेवल्यात. आता मी तुला एक घालून दाखवणार आणि त्याच्यावर डबल बंपर धमाका म्हणून एक भावाचा एक केंद्रातनं आदेश आला मला, छोट्या भावाकडून मोठ्या भावाला आदेश आला म्हणून एक साडी पण घालून दाखवणार आहे मी तुला आज. हे बघितलं का कसं खुळू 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 असते तीन डझन <coughs> आणि ही साडी. चल तुझी आज मी इच्छाच पूर्ण करतो. आ, पहिलंच सांगितलं होतं बाबा मी बिनलाज आहे. तुझं असं टायटल वगैरे तू काय टाकतो ना ते तुला सोबत नाही, ते मला शोभतं, कारण मी जनाची पण सोडली आणि मनाची पण सोडली, मग त्यामुळं काय विषय नाही. आता तुझी इच्छाच आहे की मी हे करून दाखव, मी घालून दाखवतो. <clears throat> त्या अगोदर आता एक झटका बसणार आहे मित्रांनो तुम्हाला. आता कशाचा झटका? <laughs> भावाने आकडा डिक्लेअर केला हो जागरण गोंधळामध्ये, ते पहिल्या पैशाचा समजा आकडा डिक्लेअर केला, त्यामुळं मला आलं टेन्शन. म्हणून ह्या टेन्शनमध्ये मी रातभर झोपले. माणसं आकडा ऐकून तुम्हाला सांगतो झोपत नाही ती, मी निवांत झोपलो, कारण ह्याचा आकडाच एवढा मोठा होता की तो ऐकून मला पण साग बसला. आणि दाजीला म्हणलं होतं तुम्हाला पण साग बसला, शाक. मग शॉक बसलाच की मित्रांनो. दाजी घाबरले. म्हणलं दाजी ही पूर्ण रक्कम म्हणलं तुमच्याच हातून म्हणलं असे मोपून द्यायची आहे थुका लावून. दाजी म्हणले नटो बाबा, माझ्या हाताला मोपताना फोड आले तर मला उजवा डोळा चोलता येणार नाही. <laughs> मग म्हणलं दाजी मी तुमच्यासाठी येजानी पैसे काढून मशीन आणतो, तुम्ही झोपा आराम करा. दाजीला तीन दिवस झोपायला सांगितलं, झोपले नाही तर नरड्यावर पाय देऊन झोपीच्या गोळ्या चारून झोपवलं. आणि ह्याचा आकडा किती आला माहितीये का? अरे बापरे, वीस लाख. <laughs> अरे वीस धर तुझी गेलेली कळली नाही आणि माझी गेलेली कळली. मला वाटलं बहात्तर हजार कोटीचा घोटाळा फिटाळा आहे काय की माझा, म्हणून मी बाबा ॲम्ब्युलन्स डॉक्टरने एकशे आठ कॉल <laughs> लय डोक्यावर पाणी गेलं. आणि ह्याने वीस लाख काय त्याच्या आईला सांग, माझ्या नाश्त्याचा खर्च सांगितला ह्याने.
अरे मी त्याच्या घरापर्यंत जाता जाता पोराला कुरकुऱ्याला खर्च करतो वीस लाख, आणि हे वीस लाख रुपये सांगितलं. <laughs> बरं आता देऊन टाकू दाजीला म्हणलं तुम्ही काय लय लोड घेऊ नका, ही काय माझ्या एका सहीच्या चेकचा खेळ आहे म्हणलं, मी बघतो निपटतो. मला वाटलं मोठी इडी फिडीची रेट पडती काय की वीस लाख सांगितलं ती. दाजीला मला जाऊ आपलं काय रानातलं काम बघा, तुम्ही नका लोड घेऊ, आता ही चेकवर मी हँडल करतो. आता ही झालं. आता हे काय म्हणलं माहिती आहे बाब्या, म्हणला तू लका कशा पण उड्या हाणतो या त्या व्हिडिओ मध्येच उड्या हाणतो लका. अरे माझा हात आहे माझा पाय, मी उड्या हाणेन काय करेन, तुला काय धवा, तुला जमतेत का उड्या हाणायला? ओक मी अजून उड्या हाणेन, हे बघ. अरे कशा पण उड्या हाणेन, माझं जीवन आहे, माझं हात आहे पाय आहे. तुला जमते का अशी उडी हाणायला? पूजाला जमते का? नाही ना. दाजीला जमतात का अशा उड्या हाणायला? कोलांट्या फिलांट्या असं असं कराय नाही. ताईला नाही. <laughs> अरे मला माझ्या बायकोनी शिकवलंय, प्रियंकाने शिकवलंय असं करायला. लोक असं झालंय जर तुम्हाला उड्या हाणता येत नाही आणि दुसऱ्या हाणतात ती तुम्हाला बघवत नाही, जर मरून पण द्यायचं नाही जगून पण द्यायचं नाही, असं काम झालंय तुझं. आता भाऊ म्हणलाय ना की बाबा चल बांगड्या भर, आता तुला मी बांगड्या घालून दाखवतो. हाय भावाची इच्छा ना, तर बांगड्या घालतो साडी पण घालतो. आईला हो का भावासाठी मस्त पैकी अशी साडी काढली मी. आणि काय त्याची आज इच्छाच आहे ना त्याची पूर्ण. अरे तुला सांगितलं होतं ना का काय तू मला हलक्यात येतो का हलक्यात. अरे साडी भारीतली, सोमा कसा हलका असन हे बघितल्या साडी कशी आहे, ए मस्त पैकी. आता तुझी इच्छा आहे तर मी घालतो बाबा. आता काय पहिलं ती काय म्हणलं तर ती टायटलला बुंगड्या घाल बुंगड्या, <laughs> बावड्या बुंगड्या घालतो. आता आता बुंगड्या घालून त्याला साडी पण घालून दाखवणार आहे. आता ही बघ हाय तुझी इच्छा. मी म्हणलं होतं ना मी लाज सोडली, आता साडी घालायची म्हणल्यावर म्हणत तुम्हाला सांगतो आता काय विषयच नाही. आईला सका पांडुरंग वाघमाऱ्याच्या नावाने मी बांगड्या घालतो. माझे भूक टिचली माझी भोंगडी भोंगडी तू भोंगडी, ती गाणं आहे ना टिचली माझी बांगडी, हा ती तसं तुझ्या नावाने मी गाणं टिचली माझी भोंगडी भोंगडी ग भोंगडी. अयो लका लका ह्याला तसलं लाव आमसू लावते ती. दही भावासाठी लय काय काय करायला लागतंय बघा. ही मला केंद्रात ना आदेश आहे. आता कसं आहे त्याचा शब्द मोडून जमत नाही. अयो, बो, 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 दुखलंय. अयो, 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 अयो. आ, कसं कुळू कुळू असतंय घातल्या ना बांगड्या. अजून तुझी इच्छा आहे ही गाड्याला शोभत नाही आता मला. बघू बघू दे मला नक्की काय होतं या. ही साडे साडी घातल्यावर ही बांगड्या घातल्यावर नक्की बायचा बाबा होतोय का बाबाचा गडी होतोय काय नक्की ती बाय होती मला बघू द्या काय. I, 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 हे बघ पांडुरंग वाघमारे, हे बघ तुझी इच्छा केली पूर्ण मी. <laughs> कसा खळखळ असतंय. आणि तुझा आदेशच होता ना ही साडी घालायची, ती पण करणार आहे मी. ही बारक्यात ही नाही बसत मला, ही साईडला घेतो. आ आता हो दे आता तुझ्याच मनाने. तू तरी म्हणला पाहितला का हे खरंच बिन लाज या जनाची सोडली आणि मनाची पण सोडली. <laughs> कशी घालतात मला येत नाही, पण प्रयत्न करतो आता. आता ही भावासाठी असून द, कोणासाठी नाही. आता त्यांनी टायटलच मस्त पैकी दिलाय, साडी घाल बागड्या बरे. <laughs> आता ही करायला लागल मला. हे बघा मस्त पैकी. आता काय ती म्हणतात नाही बाबा, कोणा तरी हवस हे करण्यासाठी. हे बघ पांडुरंग वाघमारे. घातली ना साडी, बघितले का? तुझी इच्छा पूर्ण करायसाठी भावासाठी मला काय काय करावं लागतंय. रामाने वनवास घेतला होता, कुणी कुणी काय काय केलं होतं भावासाठी, काय काय. आता माझ्या भावासाठी तर मला साडी घालायला लागली. हे बघा कसं काय निर्या फिर्या हाणल्या, हे बघ दाखवतो. हो का, बघितले का? <laughs> झाली का तुझी इच्छा पूर्ण? आता शोभलं ना टायटल? चष्मा शोभत नाही बाबा साडी घातल्यावर. काय बायचा बाबा झालो काय की चेक करायला लागल मला. <laughs> अयो, आता ही साडी घातली म्हणल्यावर एक तर गाणं झालंच पाहिजेत. लाज धरा पाहुण जरा जनाची मनाची, पोटासाठी नाच होते मी परवा खुनाची, भावासाठी साडी घातली मी लाज कशाची. येड समज नाहीतर शान समज. तुझ्या प्रश्नाला पती प्रतिउत्तर देणं ही माझं काम आहे आणि मला कधीही तू हलक्यात घेऊ नको. मी अशक्य ही शक्य करतील स्वामी स्वामी.
अशकी शिके होतो स्वामी, असं माझं काम आहे. तुझी इच्छा होती कुकू फिकू लाव कर बाबा, पंच पाळ पण घेतले, ती पण करतो, ट्रिपल धमाका. आ बस का. हे हो, पदर पण घेतो, हे बघ हे बघ बाबा, पदर पण घेतो. कसा असतो ती काय मला माहीत. आ बघितलं का? आता भावासाठी घातली साडी लाज कुणाची, भावासाठी घातली साडी लाज कुणाची. Stop stop. Pandurang Waghmare बाबा, तुला जमन का असं? जमन का तुला? हा जमन का? माझ्यात दम आहे, मी करू शकतो, मी घर सोडू शकतो, मी बाहेर जाऊ शकतो, काही करू शकतो मनात आल्यावर. म्हणून तुला ते टायटल शोभत नाहीत, ते मला टायटल शोभत्यात, कळ. म्हणून म्हणतोय आयो, तू सांगितलं होतं की बाबा बांगड्या भर भोंगड्या, भोंगड्या पण भरल्या आणि बावड्यानी पण भरल्या, तुझी इच्छा पूर्ण केली आहे मी. तर काय गोष्टी अशा असतात की बाबा फॅमिली वेळ आणते करायची. आता करायची नव्हती एक गोष्ट, पण मला ती करायला लागणार आहे. आता तुम्ही म्हणता कुठली? त्याचा एक दुसरा एक त्याच्याच खाली टायटल होता, बांगड्या भर बांगड्या, आणि त्याच्याच खाली भूती घालतो भूती, घर सोडायची भूती, भीती घालतोय घर सोडायची. जशी ही साडी घालून दाखवली तसंच घर सोडून दाखवतो तुला. घर सोडतोय आणि नंतर म्हणू नको एक टायटल शोभला पण दुसरा टायटल वाया गेला. भावाने जसं टायटल होतं तसं करून दाखवलं. काही आहे घरी निघालाय पण. तर आता यूट्यूब फॅमिलीला वाटन सोमा दादा चेष्टा करताय, चेष्टा नसते, माझं सिरियसच असतंय, पण समजा चेष्टावारी असतंय. काढलं बघ साईडला झालं बघ. आता काय फरक पडला नक्की? मी गड्याचा बाबा झालो काय ओरिजिनल का? माझ्यात काय बदल फिदल झाला? अरे काय नसतं हे म्हणलं म्हणून काय होत नसतं. बांगड्या भर, तू हीच आहे तीच आहे, काय नसतं हे म्हणलं म्हणून काय कोण होतंय काय? कावळ्याच्या फांद्याने कुठं गायच्या शेपान कुठं काय मेलंय का? काय म्हणतात हा? तू सांगतो मला कुशाला टायटल टाकतो का की बाबा बांगड्या भर, कुठं घर सोडून जात नसतो, भीती घालतो. समद करणार आहे बघ समद. <clears throat> मित्रांनो आता मी हो का बाय, हो का ही अशी बाय असते, असं केलं की बाबा झाला, सोपं आहे. तर आता मी दुसरा टायटल त्याचा होता की बाबा ही भीती घालतो, घर सोडू शकत नाही. पुढला हिडो डायरेक्ट येईन. Somnath Waghmare रात्रीच गायब झाले, कुठे माहीत नाही, करून दाखवणार.